हिंगोलीच्या गुंज येथे चंपाषष्ठी निमित्त श्री खंडोबा राया यांच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर केलेला पाहायला मिळाला. तरी या यात्रेमध्ये पंचक्रोशीतील भाविकांची उपस्थिती पाहायला मिळाली. तर गावातील नागरिकांनी भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन केलेले होते. यात्रेमुळे गावात भक्तिमय वातावरण देखील झालेले पाहायला मिळाले.
आमच्या गावात खंडोबा यात्रा ही जवळपास शंभर वर्ष झालं चालू आहे. ते आजतागायत परंपरा आजही आम्ही कायम राखतो. सर्व समाजाच्या वतीनं आमच्या गावात प्रमुख समाज दोन, लिंगायत समाज आणि मातंग समाज, हे दोनच समाज आम्ही एकोप्याने राहतो आणि ही यात्रा सुद्धा आम्ही शंभर वर्षापासून जवळपास एकोप्यानं साजरी करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची खंडोबा यात्रा सटीनिमित्त असते. सर्व गाव ह्या यात्रेसाठी उत्सुक असतं आणि सगळे आनंदानं साजरे करत असतात. आज ह्या यात्रेनिमित्त महाप्रसादाचं आयोजन संपूर्ण गावाला असतं. याच्यामध्ये सगळेजण मदत करते, सर्व जे काही आपल्याला घडेल ते अन्नदान करण्यासाठी मदत करतात आणि सर्व सर्व गाव आमचं खंडोबा यात्रेसाठी आज एकोप्यानं एका जागी जेवल्या जातं. ही आमची वर्षातली एकमेव जत्रा अशी आहे की तिथं सगळे समाज एका आनंदानं आणि एकत्र येऊन अ, सगळा उत्सव साजरा करतात.
गुंजनगरीमध्ये खंडोबा यात्रा निमित्त भव्य असा पालखी मेळावा होतो. हे दरवर्षीची परंपरा आहे आणि आजोबा पंजोबापासून इथं पालखी प- मेळावा चालत असते आणि त्याच्यानंतर हे पूर्ण पालखी मेळावा झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि महाप्रसाद म्हणजे इथं पूर्ण वांग्याचं भरीत जे म्हणतात ते प्रसिद्ध आहे. आणि महाप्रसादामध्ये म्हणजे हे कसं आहे, पूर्ण ज्यांना ज्यांना समजा खंडोबाचं कुलदैवत आहे ते कोणीही वांग खात नाही कधी श्रावणपासून.
श्रावण महिन्यापासून
तर त्याच्या निमित्तानं समजा आजच्या अं, जेवणाच्या प्रोग्रामामध्ये पूर्ण त्याच्याच मान असल्यामुळं जेवण मिळून सगळं एकदम व्यवस्थित आनंदित कार्यक्रम होते.
आनंद आनंद.
तर त्याच्यासाठी हे कार्यक्रम यात्रा भरणं किंवा पूर्ण पाहुणे रावणे बाहेरले येणं हे पूर्ण सगळं असं व्यवस्थित मध्ये पार पडते का.